राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये पदाधिकारी बदलाचे वारे वाहायला लागलेत. पक्षाच्या आढावा बैठकीत आगामी काळात पक्षात संघटनात्मक बदल होतील असे संकेत शरद पवारांनी दिले. मात्र दुसरीकडे प्रदेशाध्यक्षपदावरून पक्षामध्ये मतभेद असल्याचं समोर आलंय. काय आहेत पक्षातील नेत्यांच्या भावना, बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. प्रदेशाध्यक्ष पदावरून पवारांच्या राष्ट्रवादीत मतभेद. प्रदेशाध्यक्ष बदलावर नेत्यांमध्ये मतभिन्नता. Jayant Patil प्रदेशाध्यक्षपदी कायम राहणार का? राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात काही संघटनात्मक बदलांचे वारे वाहू लागले आहेत. मुंबईत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची आढावा बैठक पवारांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी आगामी काळात पक्षात संघटनात्मक बदल होतील असे संकेत स्वतः शरद पवारांनी दिले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष कोण होणार याची चर्चा सुरू झाली आहे. आमदार रोहित पवार यांनी अप्रत्यक्ष प्रदेशाध्यक्ष बदलाची गरज असल्याचं सुचवल्याचं पाहायला मिळालं.
अनुभव महत्वाचा आहे, पण संघटनेमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे अशा व्यक्तीला जर कुठली प्रमुख जबाबदारी दिली गेली आणि त्याच्यात या सर्व नेत्यांचा मार्गदर्शन त्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना, सामान्य कुटुंबातून एखादा असेल तर त्याचं स्वागतच सर्वजण करतील, पण निर्णय शेवटी पवार साहेबांचा आहे.
तर ज्या पदाधिकाऱ्यांच्या दोन ते तीन टर्म पूर्ण झालेत त्यांनी शरद पवारांकडे स्वतः राजीनामा दिला पाहिजे, त्यामुळे इतर नेत्यांना संधी मिळेल असं म्हणत विकास लवांडे यांनीही Jayant Patil यांनी राजीनामा द्यावा अशी अप्रत्यक्ष मागणी केली आहे.
तर ज्यांना तीन टर्म झाले, दोन टर्म झालेत, काही काहींना चार टर्म झालेले आहेत, मी नाव घेणार नाही, पण आमच्या पक्षाचा एक जिल्हा अध्यक्ष सतरा वर्ष अध्यक्ष आहे. तर मला असं वाटतं तालुकापासून, शहरापासून राज्य पातळीपर्यंत ज्यांना दोन टर्म आपला पदाचा काल झालेला आहे, तीन टर्म झालेला आहे, अशा सर्व पदाधिकाऱ्यांनी स्वतःहून आपले राजीनामे पवार साहेबांकडे दिले पाहिजेत. कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण नवीन चेहरे पक्षाचे पुढे आणले पाहिजेत, प्रदेश पातळीवर, जिल्हा पातळीवर, विद्यार्थी, तालुका, शहर, सगळ्या फ्रंटल सेलच्या सगळ्या पातळीवर.
रोहित पवार आणि विकास लवांडे यांसारखे शरद पवारांच्या पक्षातील नेते नेतृत्व बदलासंदर्भात मागणी करत असताना दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांनी मात्र Jayant Patil हेच प्रदेशाध्यक्ष असतील असं म्हटलेलं आहे. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षात प्रदेशाध्यक्षपदावरून मतभेद असल्याचं पाहायला मिळत आहे.
आम्हाला स्वतःलाच हसू येतं वृत्तपत्रातल्या बातम्या वाचून की प्रदेशाध्यक्ष बदलणार, अमकं अमकं होणार. अरे पक्षात आम्ही काम करतोय, आम्हाला जास्त माहिती असेल.
नाही नाही, पण काही.
पक्षातील अनेक नेते शरद पवारांना सोडत अजितदादांसोबत महायुतीत गेले. पवारांच्या हातून पक्ष गेला, चिन्हही गेलं, मात्र पवारांनी हार न मानता लढा सुरूच ठेवलाय. दुसरीकडे पहिली फळी पक्ष सोडून गेल्यानं सध्याच्या नेत्यांमध्ये पहिल्या फळीत कोण यावरून सुप्त संघर्ष सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. सीमा आढेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.